100 जणांना रोजगार देणाऱ्या कल्पेश ठाकूर सारख्या मराठी तरुणांची महाराष्ट्राला गरज, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे प्रतिपादन. मुंबई गोवा महामार्गावरील अपघातग्रस्त नागरिकांसाठी देवदूत ठरलेले पेण येथील कल्पेश ठाकूर यांच्या रुग्णसेवा कार्य अहवालाचे प्रकाशन आणि साई सहारा रेस्टॉरंटचे उद्घाटन उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते संपन्न झाले. व्यासपीठावर खासदार सुनील तटकरे, राज्याच्या महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी खासदार सुनील तटकरे यांनी बोलताना देवदूत कल्पेश ठाकूर यांच्या अपघातग्रस्तांना मदत आणि आरोग्य सेवेचे कौतुक करताना सांगितले की अनेक वर्ष महामार्गावर अपघात झाले, पण आता महामार्गाचे काम प्रगतीपथावर आहे. इथे होणाऱ्या अपघातावेळी अपघातग्रस्तांना मदत करण्यासाठी देवदूत बनून कल्पेश ठाकूर हा तरुण पुढे येऊन काम करत आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनीही कल्पेश ठाकूर यांचे कौतुक केले.
देखील विश्व निर्माण करता येतं, अशी अनेक उदाहरणं समाजामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. आणि तशाच प्रकारचं आपल्या पेणचा सुपुत्र कल्पेश ह्याचं एक उदाहरण तुमच्या सगळ्यांच्या, तुमच्या माझ्या सगळ्यांच्या समोर आहे. आणि त्याच्यातून आज तुझ्याकडे असणाऱ्या सगळ्या हे बसल्यावर त्याच्यामध्ये किती लोकांना रोजगार मिळाला? आता इकडं ते आणि तिकडं आणि ॲम्ब्युलन्सवर म्हणजे 6, 69, 75 आणि इथं 28, 100च्या वर मुलांना त्यांनी रोजगार निर्माण दिला. आज अशी मुलं आम्हाला आम्हाला रोजगार द्या, आम्हाला रोजगार द्या, ठीक आहे, ती आमची जबाबदारी आहे, मी ती जबाबदारी टाळत नाही. आमच्या परीनं जास्तीत जास्त लोकांना कसा रोजगार निर्माण देता येईल आणि रोजगार निर्माण कसा होईल याकरता जे काही महत्त्वाचे निर्णय घ्यायचे असतात ते निर्णय महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून आम्ही त्या बाबतीमध्ये घेतोय.
यावेळी आमदार रवींद्र पाटील, आमदार महेंद्र दळवी, माजी आमदार आणि भाजप जिल्हाध्यक्ष धैर्यशील पाटील, युवा नेते वैकुंठ पाटील, नगराध्यक्षा प्रीतम पाटील, उद्योजक यशवंत घासे, तालुका अध्यक्ष दयानंद भगत, नरेंद्र ठाकूर, देवा पेरवी, सुनील पाटील, नरेश पवार, विकी ठाकूर आदी मान्यवर उपस्थित होते. Dhammasheel Sawant, Sanwad Marathi live, Pali.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.